श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री गुरुचरित्र अध्याय बावीसावा सांगणार आहे. अमरजा नदी व भीमा नदी यांचा संगम जिथे होतो त्या संगमी श्री गुरुचे वास्तव्य होते. ते मोठे तीर्थस्नान आहे. श्री गुरु नित्य भिक्षेसाठी गाणगापुरात जात असत. त्या गावात ब्राह्मणाची शंभर एक घरे होती. त्यामध्ये एक ग्रामीण गरीब व सुशील असा विप्र ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नीसुद्धा पतिसेवा तत्पर व सुशील होती. तिचे नाव पतिव्रता होते. त्या विप्राकडे एक म्हैस होती. ती वांझ होती, म्हातारी व दंतहीन होती. त्या म्हशीला दात नव्हते. नदीतीरी माती वाहून नेण्याचे कामासाठी गावातील लोक तिचा उपयोग करीत असत. त्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशातून धान्य वगैरे आणून ते दाम्पत्य उदरनिर्वाह करीत असे. असेच तो ब्राह्मण घरोघरी जाऊन भिक्षा घेऊन येत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाची म्हैस कोणीही माती वाहून नेण्यासाठी घेऊन गेले नाही. श्रीगुरु नेहमी त्यांच्याकडे भिक्षेसाठी येत असत. त्याच दिवशी नेमके श्रीगुरूंना भिक्षा घालण्यासाठी घरात काहीही धान्य नव्हते व ब्राह्मणही भिक्षेसाठी गावात गेला होता. बराच वेळ झाला तरी ब्राह्मण गावातून घरी आला नाही. तेव्हा ती पतिव्रता श्रीगुरूंना वंदन करून म्हणाली, माझे पती गावात याचक वृत्तीने भिक्षेसाठी गेले आहेत. तोपर्यंत आपण थोडी इथे विश्रांती घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते. तेव्हा श्रीगुरू हसतमुखाने म्हणाले, तुझ्या दारात म्हैस आहे ना, तिचे दूध काढून मला दे. तेव्हा ती विप्र स्त्री गुरूंना म्हणाली, स्वामी, ती म्हैस वांझ आहे, म्हणून आम्ही तिला वेसण घालून माती वाहण्याच्या कामासाठी लोकांना देतो व येणाऱ्या मोबदल्यात गुजराण करतो. श्रीगुरूचा विश्वासच बसेना. स्वामी विप्र स्त्रीला आदेशपूर्वक म्हणाले, लवकर घरात जाऊन भांडे घेऊन ये व त्या म्हशीचे दूध काढून आम्हाला दे. श्रीगुरूवर विश तिचा विश्वास होता. घरातून तिने भांडे आणले व गुरुवचन हेच कामधेनू असे समजून म्हशीची धार काढू लागली. त्याबरोबर तिच्या आळसातून दुधाच्या धारा निघू लागल्या. दोन भांडी भरून तिने दूध दिले. त्या विप्र स्त्रीला आश्चर्य वाटले व खूपच आनंद झाला. दूध देऊन ती घरात गेली. दूध तापवून थंड करून श्रीगुरूंना ती दूध पिण्यासाठी घेऊन आली. बाहेर आली व त्यांना घे दुधाचा ग्लास देऊन ती नमस्कार करून उभी राहिली. श्रीगुरू ते दूध पिले व संतोषाने तिला वर दिला, तुझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
तुझे दारिद्र्य दूर होईल, मुळाबा मुलाबाळासह तुम्ही सुखाने संसार कराल, असा आशीर्वाद तिने श्री गुरूंना प दिला आणि परत संगमावर निघून गेले. थोड्या वेळानंतर तिचे पती घरी आले व त्या विप्राने आपल्या पत्नीकडून गुरूचा महिमा ऐकला. तेव्हा तो म्हणाला, हा मोठा चमत्कार घडला आहे. श्री गुरु हे नक्कीच कोणीतरी परमेश्वर अवतार आहेत, याची त्या दोघांनाही मनोमन खात्री पटली. तो विप्र पत्नीसह संगमावर श्री गुरूच्या दर्शनासाठी गेला. त्यांनी भक्तीने विधिपूर्वक श्रीगुरूची पूजा केली व त्याच्या चरणावर डोके ठेवले. त्या पती पत्नीचा भक्तिभाव पाहून श्री गुरूंनी त्यांना कृपा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे ज्यांच्यावर अशा अवतारी पुरुषाची कृपा होते त्याचे दुःख कायमचे दूर होते व ते सर्व प्रकारचे ऐश्वर भोगत असतात. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय बावीसावा समाप्त झाला आहे. मी माझ्या चॅनलचं नाव बदललं आहे. श्री स्वामी समर्थ हे माझ्या चॅनलचं नाव होतं, पण मी मला थोडंसं वेगळं ठेवावंसं वाटलं म्हणून मी श्री स्वामी समर्थाचं चॅनलचं नाव आपले स्वामी असं ठेवण्यात आलं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.